तुम्ही मोबाईल नंबर घेत असाल तर काही महत्त्वपूर्ण गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मोबाईलचा शो शेवटचा नंबर किंवा शेवटचे दोन तीन चार जे डिजिट आहेत ते झिरो म्हणजे शून्य नसावे. तुमच्या पूर्ण जन्मतारखेची बेरीज केल्यानंतर जो एकांक राहतो तो शेवटच्या तीन क्रमांकात असावा. उदाहरणार्थ तुमची जन्मतारीख समजा दहा दहा दोन हजार दहा आहे तर या सगळ्याची बेरीज करा, म्हणजे एक अधिक शून्य अधिक एक अधिक शून्य अधिक दोन अधिक शून्य अधिक एक अधिक शून्य, तर या सगळ्याची बेरीज केली तर ती पाच येते. म्हणजे तुमच्या मोबाईलच्या शेवटचे चार क्रमांक किंवा तीन क्रमांक हे पाच असावेत किंवा पूर्ण मोबाईल क्रमांकामध्ये पाच असण्याचं प्रमाण हे दोनपेक्षा जास्ती असावं. मोबाईल नंबर कोणताही असू द्या, रात्री झोपण्यापूर्वी दोन तास किमान मोबाईलचा वापर बंद करावा. तसंच सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम पूर्व दिशेला नमस्कार करावा. दोन्ही हात तळ हात हातावरती चोळून चेहऱ्यावर फिरवावेत, जमिनीला नमस्कार करावा, मग पाय जमिनीवर ठेवावा. स्नान संध्या इतर कर्म उरकल्यानंतर मग मोबाईलला हात लावावा. जर याच दरम्यान महत्त्वाचे कॉल आले तर घ्यायला हरकत नाही, पण उगाचच रील बघत बसणं, व्हॉट्सअप फेसबुकवर टाईमपास करणं, मोबाईलचा अतिरेकी वापर करणं, कोणताही नंबर असला तरी टाळावा.